दोन हजार तेवीसमध्ये सर्वात जास्त जर कोणाचा घटस्फोट गाजला असेल तर तो म्हणजे मानसी नाईकचा. मानसी नाईकचा घटस्फोट होईल आणि तोही अशा कारणांमुळे असं चाहत्यांना मुळीच वाटलं नव्हतं, कारण त्यांचं लव्ह मॅरेज होतं. मानसी नाईकचं लग्न प्रदीप खरेरासोबत झालं होतं. या दोघांच्या रील्सला त्यांचे चाहते भरभरून प्रतिसाद द्यायचे. पण त्यानंतर मानसीने प्रदीपवर फसवणुकीचा आरोप करत त्याला सोडचिठ्ठी दिली. मानसीसोबत अधिकृतरित्या घटस्फोट झाल्यानंतर आता pradeep kharera पुन्हा एकदा लग्नबंधनात अडकणार असल्याची चर्चा रंगली आहे. pradeep kharera आता घटस्फोटानंतर दुसऱ्याच एका तरुणीच्या प्रेमात पडलेला पाहायला मिळतोय. प्रदीप हा गेल्या काही दिवसांपासून एका सोशल मीडिया स्टारला डेट करत असल्याचं म्हटलं जातंय. विशाखा पनवार हिच्यासोबत तो मानसी नाईकप्रमाणेच अनेक रोमॅन्टिक रील्स बनवताना आपल्याला पाहायला मिळतोय. हे दोघे लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याचं म्हटलं जातंय. तर मग तुम्हाला यावर काय वाटतं? ही जोडी तुम्हाला आवडली का हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.